नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसातच होळीचा सण येणार आहे. हा मित्रांनो, होळीच्या दिवशी बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडतो की होळीच्या दिवशी आम्ही काय उपाय करावेत, आम्ही होळीच्या दिवशी काय असे करावे ज्याने आमच्या समस्या संकट दूर होतील. तर मित्रांनो, होळीच्या दिवशी करायचे काही सोपे उपाय आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला मानसिक शांतता हवी असेल तर एक मूठ तांदूळ वाटीभर दुधात भिजवून दोन्ही हातात घेऊन तुम्ही ते होळीत सोडावेत, याने आपल्याला मानसिक शांतता मिळते. मित्रांनो, घरात कोणाला किंवा तुम्हाला शनीची साडेसाती असेल तर मूठभर काळे उडीद तेलात भिजवून होळीत टाकावे, याने शनीच्या साडेसातीचे दोष कमी होतात. मित्रांनो, घरात बरकत नांदावी म्हणून होळीत एक मूठ गहू सोडावेत, याने घरात बरकत व्हायला मदत होते. मित्रांनो, राहू शांतीसाठी खोबरे वाटीत गूळ भरून होळीत टाकावा, याने राहू शांत होतो. घरात शांततेसाठी पूर्णाचा पूर्ण नैवेद्य होळीत अर्पण करावा. आपण त्या दिवशी गोडधोड तर करतच असतो, तो नैवेद्य अर्पण केला तरी चालतो. मित्रांनो, समस्या जर सुटण्याचे नाव घेत नसेल तर एक नारळ घेऊन तो होळीत टाकावा. मित्रांनो, तुम्हीही हे छोटेसे उपाय आहेत. हे उपाय केल्याने आपल्या ज्याही समस्या असतील, जेही दुःख संकट असेल ते होळीमध्ये जळून राख होतात. म्हणून होळीच्या दिवशी बरेचसे उपाय केले जातात. असेच उपाय आम्ही तुम्हाला, हे काही सोपे उपाय आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. होळीच्या दिवशी तुम्ही हे उपाय नक्की करा आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.